वैद्यकीय प्रतिनिधींचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्य वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेच्या वतीने सोमवारी पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने मंजूर केलेल्या चार नव्या श्रम संहिता रद्द कराव्यात, तसेच वैद्यकीय प्रतिनिधींसाठी कामकाजाचे स्पष्ट नियम तयार करावे या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. वैद्यकीय प्रतिनिधींना अनेक रुग्णालय आणि संस्थेमध्ये प्रवेशावर बंदी घालण्यात आली आहे. यामुळे त्यांच्या कामकाजावर परिणाम होत असून ही बंदी तातडीने उठवावी अशी मागणीही या आंदोलनातून करण्यात आली आहे. वैद्यकीय प्रतिनिधी हे वैद्यकीय क्षेत्रातील महत्त्वाचे दुवे आहेत, जे डॉक्टर आणि रुग्णालयापर्यंत नवीन औषधे व उपचारासाठी माहिती पोहोचवतात. त्यांना काम करण्यासाठी योग्य वातावरण मिळावे अशीही त्यांची भूमिका आहे.
देशभरातले मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह जे आहे, आमची सर्वोच्च संघटना एफ एम आर आयच्या निदर्शनानुसार आज जळगावला धरणा डेमॉन्स्ट्रेशन करतोय आणि जिल्हाधिकारी साहेब मार्फत माननीय कामगार मंत्रींना आम्ही निवेदन देणार आहे. त्या निवेदनाचा उद्देश असा आहे आणि धरण्याचा उद्देश असा आहे की या देशामध्ये जे फार्मास्युटिकल कंपनीज आहे बहुराष्ट्रीय आणि आपली जे नॅशनल फार्मास्युटिकल कंपनीज आहे वेगवेगळ्या, या सगळ्या मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला कटणी छटणीचं काम सध्याच्या पिरियडमध्ये भरपूर चालू आहे. बरेचसे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचा जॉब जातो, त्यांना टर्मिनेट करताय इलिगल तरीक्याने. आणि त्याच्या प्रामुख्याने जे आहे जर बघायला गेलं तर असं का होत आहे, कारण या सरकारने जे सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ऍक्ट आहे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला ज्यांनी सर्व्हिस वर्किंग आणि सर्व्हिस कंडिशन ज्यांनी डिफाईन केलेले, त्या सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ऍक्टला या सरकारने दोन हजार वीस मध्ये लेबर कोड, चार लेबर कोड बनवून खास करून ऑक्युपेशनल सेफ्टी आणि health condition health and working condition code bill बनवून त्यामध्ये रिपील केलेला एसपी ऍक्टला. एसपी ऍक्ट मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह हक्कातून आम्ही भांडण करून मिळवलेला आहे. त्यामुळे हे खटणी छटणी भरपूर या सध्याच्या परिस्थितीमध्ये चालू आहे. दुसरी गोष्ट की आज या पूर्ण देशामध्ये आज आझादीच्या एवढ्या वर्षानंतर मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हच्या कामाचं स्वरूप निर्धारित नाहीये. त्यामुळे जे फार्मास्युटिकल कंपनीज आहे ते मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला कोणत्याही प्रकारचं काम सांगताय. तुम्हाला माहिती असेल की वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प करणं, जे पेशंटला प्रिक करतात, डायबिटीस कॅम्प करतात, हायपरटेन्शन कॅम्प करतात मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह डॉक्टरांकडे, किंवा ऑनलाईन मीटिंग किंवा वेगवेगळे काम असो, हा मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचा जॉब नसून फार्मास्युटिकल इंडस्ट्री, कारण स्टॅच्युटरी वर्किंग रूल्स डिफाईन नाहीये, त्यामुळे हे दादागिरी त्यांची चालू आहे. दोन हजार सतरा मध्ये, ऑगस्ट दोन हजार सतरा मध्ये एक ट्रायपार्टाइट कमिटी झाली होती. त्या ट्रायपार्टाइट कमिटीमध्ये आमची union F M R I, central मिनिस्ट्रीतर्फे labour minister होते आणि इंडस्ट्रीचं रिप्रेझेंटेशन रिप्रेझेंटेशन होतं. त्यामध्ये ठरवण्यात आलं की मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला किंवा सेल्स प्रमोशन एम्प्लॉईजला स्टॅच्युटरी वर्किंग रूल्स देणार. त्याचा ड्राफ्ट सुद्धा फॉर्म्युलेट केला, त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आणि सूचना मागवले, ते आमच्या संघटनाने दिले. पण आज सुद्धा दोन हजार सतरा नंतर आजपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत सरकारने ते डिक्लेअर केलेला नाहीये, ते दिलेला नाहीये. त्या व्यतिरिक्त जे आमच्या मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला सेल्स करता फार्मा कंपनीज भरपूर जबाबदार ठरवतात आणि त्यांना जॉब त्यांच्या जॉब घेतला जातो किंवा त्यांना सुसाईड करायला भाग पाडतात.
त्याकरता आम्ही डिमांड करतोय की section two J two B आहे I D act मध्ये, त्याचा एन्फोर्समेंट करावा. नाईन्टीन एटी टू मध्ये section two J two B एक जे आहे I D act मध्ये अमेंडमेंट झालेला आहे, पण अजूनपर्यंत कोणतीही सरकार त्याचं इम्प्लिमेंटेशन करत नाहीये. तो जर झाला तर सेल्स करता फक्त आमची एकट्याची जबाबदारी राहणार नाही. आणि लास्टली जे डीजीएचएस जे आहे, त्या डीजीएस ने रिसेंटली एक ऑर्डर इश्यू केलेला आहे की सेल्स प्रमोशन एम्प्लॉईजला सगळे गव्हर्नमेंट हॉस्पिटल, सीजीएचएस हॉस्पिटलमध्ये एंट्री बॅन आहे. आमचा हक्क आहे काम करायचं. या कॉन्स्टिट्यूशन आम्हाला हक्क देतो की आम्ही आमच्या पोटपाणी करता, आमच्या लाईव्हलीहूड करता आम्ही काम करू शकतो. जर आमची एंट्री बॅन केली तर संविधानचं जे कॉन्स्टिट्यूशन आहे आपला किंवा कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकलचे प्रोव्हिजन्स आहे, त्याला या सरकार व्हायोलेट करते. त्यामुळे या चार डिमांड करता आम्ही धरणा डेमॉन्स्ट्रेशन करतोय. या धरणा डेमॉन्स्ट्रेशन पूर्ण देशभरात जे आमचे चारशे शाखा आहे त्या ठिकाणी होणार आहे वेगवेगळ्या दिवसांमध्ये या पूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त जे आहे, पुढच्या महिन्याला आम्ही जे स्टेट कॅपिटल्स आहे त्या स्टेट कॅपिटल्समध्ये निदर्शन करू, या सरकारला जाब विचारू. आणि आमची जी पुढची रणनीती ठरलेली आहे, आम्ही येणाऱ्या दिवसामध्ये दिल्ली आणि मुंबई सतरा नोव्हेंबर आणि अठरा नोव्हेंबर या दोन दिवसामध्ये या सरकारला जे आहे या जाब विचारू, मोठी रॅली करून, धरणा डेमॉन्स्ट्रेशन करून या सरकारला या लेबर कोड मागे घ्यायला लावू. आणि माझं नाव रितेश शहा, मी आमच्या जे सर्वोच्च संघटना एफ एम आर I आहे त्याच्या कार्यकारिणी सदस्य आहे.